नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. उडान फांऊडेशन कडून अतिवृष्टीग्रस्तांना आर्थिक मदत. उडान फांऊडेशन कडून अतिवृष्टीमुळे पुरात वाहून गेलेल्या व आत्महत्या केलेल्या कुटुंबियांस मोहम्मद पैगंबर कर्तव्य निधी म्हणून रोख स्वरूपात एकतीस हजार रुपये आर्थिक मदत. यावेळी उडान फाउंडेशनचे अध्यक्ष इरफान शेख, उपाध्यक्ष जाफर शेख, सचिव जमील खान, सल्लागार युन्नुस शेख, कार्याध्यक्ष शकील मुलानी, जाणीव फाउंडेशनचे अध्यक्ष तुळशीदास मस्के, साजन शेख, गणेश गोडसे, ॲडव्होकेट रियाज शेख, वसीम पठाण, मोहसिन पठाण, सादिक काझी, शोहेब काझी, शहेबाज मुलानी, पांगरीचे माजी सरपंच विलास लाडे, वैरागचे नगरसेवक वैजीनाथ आदमाने, रियाज बागवान, वसीम मुलानी, शोहेब सय्यद, रॉनी सय्यद यावेळी उपस्थित होते.